दिवसावर मतदान आहे, काय परिस्थिती आहे मतदाराची?
आता प्रचाराचा अंतिम टप्पा आलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे आम्ही तीन अधिकृत उमेदवार आहे. आज चार पाच दिवस झाला आम्ही जनतेच्या समोर जात आहे. जनतेचा फुल प्रतिसाद आहे, कारण आमच्या पाठीमागे नेतृत्व गम म्हणजे मजबूत आहे. अरविंद भैया पाटील निलंगेकर आणि संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वावर समोर जात असताना मला कुठली अडचण आलेली नाही आणि भविष्यातही येणार नाही. आता फक्त माझी एकच सर्व जनतेला कळकळीची विनंती राहणार आहे, येणाऱ्या सात तारखेला लोकशाहीचा उत्सव झाडून उठून मतदानात मतदान करावं ही माझी अपेक्षा आहे. थोडी बहुत मला अडचण येत होती. आमच्या प्रत्येक मतदारसंघातून गाणगापूरची यात्रा आली होती आणि लग्नाच्या तारखा होत्या. मतदान मला होते का नाही मला थोडं शाश्वत. कालच्या दो तारीख बदलल्याबद्दल मला शंभर टक्के विश्वास आला आहे की भारतीय जनता पार्टीचं मतदान झाडून होणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाहीचा अधिकार दिला आहे ती जनता शंभर टक्के अंमलबजावणीत आणून यावेळेस शंभर टक्के मतदान करून करणार आहेत ही मला खात्री आहे. आणि जनतेला माझी विनंती आहे की यावेळेस चांगल्या भक्कम उमेदवाराच्या पाठीमागे राहून त्यांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा झेंडा भारतीय जनता पार्टीचा लागावा ही माझी विनंती आहे. भैयासाहेबाच्या नेतृत्वामध्ये शंभर टक्के विकासाचं काम करण्याची इच्छा आहे, जबाबदारी आहे आणि आम्ही जनतेची जबाबदारी पार पाडणार आहे. जनतेने एवढंच माझी एक लास्टची विनंती आहे की बाबा सर्व जनतेनं येणाऱ्या सात तारखेला मतदान रूपी आशीर्वाद देऊन बहुमतानं आम्हा तिन्ही उमेदवाराला विजय करावं. आणि उद्याच्या सहा तारखेला माझ्या मुलाचं लग्न आहे, लग्नाला येऊन माझ्या चिरंजीवला पण आशीर्वाद द्यावं हीच माझी विनंती आहे. सर्व मतदारसंघातल्या जनतेला माझी कळकळीची विनंती, सहा तारखेला संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटाला माझ्या मुलाचं लग्न आहे, आशीर्वाद देण्यासाठी जनतेने यावं. सात तारखेला मला पण आशीर्वाद द्यावं माझी विनंती.